हा बॅनर आहे मुरबाडमधला. राष्ट्रवादी शरद पवार गटानं लावलेला हा बॅनर सध्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय झाला. त्याचं कारण म्हणजे थेट बक्षीस म्हणून गावठी कोंबडा आणि वळगणीचे मासे देण्यात येईल असा उल्लेख यावर करण्यात आलाय. आता असा बॅनर लावल्यावर चर्चा तर होणारच. पाहुयात हा सर्व नेमका काय प्रकार आहे. पालकमंत्री नाही थाऱ्यावर, जनतेला सोडलं वाऱ्यावर असं या बॅनरवर नमूद करण्यात आलंय. त्यासोबतच साहेब, आपला पत्ता कुठेच लागत नाही, आम्ही तुम्हाला काहीही बोलणार नाही, जिथे कुठे असाल तिथून परत या, आम्ही तुमची वाट पाहतोय, आपल्या जिल्ह्यात असंख्य समस्या आहेत, अशा प्रकारचा आशय या बॅनरवर आहे. शरद पवार गटाचे मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक वाघचौडे यांच्या या बॅनरची चर्चा सध्या मुरबाडमध्ये होताना दिसतेय. चक्क गावठी कोंबडा आणि मासे बक्षीस म्हणून जाहीर करण्यात आलेले आहे. मुरबाड बस स्थानकासमोरच हा बॅनर लावण्यात आलाय. या अनोख्या कल्पनेला नागरिक देखील दाद देत असल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडे डोंबिवली शहरात मोठ्या मोठ्या घटना घडतायत, ब्लास्ट होत आहेत, लोकांना जीव गमवावा लागतोय. त्याचप्रमाणे बेकायदा ढाबा, बियर बार, हुक्का पार्लर यावर सुद्धा कारवाई सुरू आहे. मात्र याविषयी पालकमंत्री देसाई हे अद्यापही प्रसार माध्यमांसमोर आले नसल्याचा आरोप सुद्धा राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून करण्यात आलेला आहे. त्यासोबतच मुरबाडमधील आरोग्याचा प्रश्न असेल, चिखलयुक्त प्रवास असेल, मुंबई नाशिक मार्गावरील काही समस्या असतील आणि त्याचप्रमाणे भिवंडी बायपास ते ठाणे या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी असेल, या सर्व समस्यांबाबत पालकमंत्री अनभिज्ञ आहेत असा सुद्धा आरोप करण्यात आलेला आहे. त्यामुळे सध्या हा जो बॅनर आहे तो राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय झाला असून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून थेट पालकमंत्र्यांवर निशाणा साधण्यात आलेला आहे. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. मयुरी चव्हाण, लोकमत.